राज्य सरकारने महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण 2025 मंजूर केले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीत सरकारनं EV धोरणाला हिरवा कंदील दिला. आता काय काय मिळणार? EV गाडी घेतली की 10% सवलत, 100% लोन, म्हणजे तुमचं डाऊन पेमेंट द्या आणि गाडी घरी आणा. टोल माफ, काही निवडक मार्गांवर EVला टोल देण्याची गरज नाही. सगळं ऐकायला भारी वाटतंय ना? पण थांबा, हे स्वप्न असलं तरी वास्तव थोडं वेगळंच आहे. ग्राउंड रिअलिटी काय आहे? EV गाड्या महागड्या आहेत. आजही बहुतांश भारतीयांसाठी ही गाडी म्हणजे बजेटच्या बाहेरचा विषय आहे. स्वतःचं पार्किंग नाही. 90% लोकांकडे स्वतःचं पार्किंग नाही. मग चार्ज कुठं करणार? चार्जिंग स्टेशन कुठं आहे? चार्जिंगच्या नावाने बोंब आहे. हायवेवर गाडी बंद पडली तर तुमचं EV फक्त एक शोपीस ठरतं. 3 वर्षात बॅटरी संपली म्हणजे पुन्हा मोठा खर्च. आणि दुसरं म्हणजे बॅटरीचं मूल्य गाडीच्या 75% इतकं असतं. ओव्हरहिटिंग आणि आग लागण्याचे प्रकार, ही समस्या अजूनही सुटलेली नाही. लोकांनी स्वतःच्या डोळ्यांनी गाड्या पेटताना पाहिलंय. रिसेल व्हॅल्यू ती तर जवळपास नाहीच. 3 ते 4 वर्षांनी EV विकायला गेलात तर खरी किंमत ऐकून तुमचं चार्जिंग बंद होईल. मग EV धोरण फसलेलं आहे का? सरकार नक्कीच काहीतरी प्रयत्न करत आहे. धोरण चांगलं आहे, उद्दिष्ट चांगलं आहे, पण आधारभूत सुविधा, काही अंशी गळालेली अर्थव्यवस्था आणि सामान्य माणसाची गरज यांचा विचार न करता केवळ गाजावाजा करून EVचे मार्केट तयार होणार नाही. तुम्ही काय म्हणता? EV घ्याल का अजून वाट बघाल? कमेंटमध्ये तुमचं मत लिहा.